नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपले स्वागत. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सायनॉप्टिक माहिती बघू. सायनॉप्टिक माहितीप्रमाणे एक हलका ट्रफ किंवा द्रोणिका मध्य प्रदेश टू केरलापर्यंत स्थित आहे. याची उंची 0.9 kilometre above mean sea level आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पुढील 3 दिवस विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये हवामान तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 23 एप्रिलला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा 40 ते 50 किलोमीटर प्रतिवेगाने, तसेच काही जिल्ह्यांमध्ये 30 ते 40 किलोमीटर प्रतिवेगाने वाहण्याची शक्यता आहे. तसेच विजांचा कडकडाट पण होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 24 एप्रिलला विदर्भामध्ये यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति ताशी वाहण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 25 एप्रिलला विदर्भामध्ये वाशिम, यवतमाळ, वर्धा आणि चंद्रपूर जिल्ह्यात विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वाहण्याची शक्यता आहे. कमाल तापमान. प्रदेशात बहुतांश भागात कमाल तापमानात 4 ते 6 डिग्री अंश सेल्सिअसनी वाढ होईल. त्यानंतर फारसा मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.